देऊन.
उपस्थित सर्व मान्यवरांना माझा नमस्कार. मी गायत्री पाटील. आज मला माझ्या आजोबांबद्दल काही शब्द बोलण्याचा संधी मिळाली याबद्दल सगळ्यांना धन्यवाद आणि तुम्ही सगळे संयमाने ऐकाल अशी विनंती माझी. अ, किती हो आमची पुण्याई, आजोबा लाभले तुमच्या परी, आभाळ मायेची छाया आमच्यावरी, देह झिजूनी चंदनापरी. मनातला घालमेलीचा ठाव, अनुभवांचा उत्तरांचा वाव, आ- अनंत प्रेमाचं एक नाव, आजी आजोबा त्यांचं नाव. बाबांनी आम्हाला कसं जगावं फक्त एवढंच नाही शिकवलं, तर त्यांच्याकडे बघून आयुष्य कसं असावं याची शिकवण मिळते. ते आमचा सर्वात मोठा आधार आहे. त्यांचा मायेचा हात हात डोक्यावर आहे म्हणून आमचे आयुष्य इतके सुंदर आहे. त्यांच्याकडे बघून नेहमी एवढेच कळते की ते जसे लोकांशी धैर्याने किंवा प्रेमाने बोलतात, आम्ही तसे असलो तर आम्ही कसे चांगले व्यक्ती बनू. We have been incredibly fortunate to have him as our grandpa. We have often looked at him at the way he interacts with the world. We, uh, uh, it would be great if we, uh, if we become like him. It would make us a more better person. जेव्हाही आयुष्यात घाब भीती वाटते मनात हारण्याची, फक्त त्यांनी दिलेली प्रेरणा आठवते आणि ती म्हणजे कायम आनंदी राहून आपण पूर्ण प्रयत्न करणे हेच आपले कर्तव्य. आणि कौतुक फक्त आजोबांचंच नाही तर तेवढाच सहभाग आजीचा पण आहे की लहानपणीपासून आम्ही बघतो तिने स्वतःच सगळं विसरून तिचं कुटुंब पुढे नेलं, सगळ्यांना खंबीरपणे उभं केलं, सगळ्यांना धैर्य देत गेली. हे तिचं खूप मोठा आमच्या सगळ्यांच्या आयुष्यात तिचा भाग आहे. आणि बस एवढंच बोलून मी त्यांच्यासाठी एक संस्कृत वाक्य बोलते. जन्मदिने तव पितामह सुखं भवतु सर्वदा, स्वस्थं रक्षतु देवेशः शतायु प्रयतु त्वयि. याचा अर्थ म्हणजे तुमचा जन्मदिनी आजोबा सगळे सुख तुमच्या चरणी असो आणि तुमचं आरोग्य सुखी असो आणि तुम्ही शंभर वर्ष हजारो वर्ष जगा. धन्यवाद.